सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
कोल्हापूर रोडवरील माय हुंदाई शोरूममध्ये चोरी प्रकरणी टोळीचा प्रमुख दिनेश गजेंद्र मोहिते, वयवर्ष 27, राहणार लवाछा, तालुका वापी, गुजरात याला स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकानं अटक केली होती. त्याला न्यायालयात हजर केले असता एक दिवसाची कोठडी मिळाली. या चोरीतील अन्य चौघे अद्याप पसार आहेत. त्यांच्या शोधासाठी सांगली ग्रामीण पोलिसांचे पथक गुजरातला जाणार असल्याचं निरीक्षक किरण चौगुले यांनी सांगितले. अधिक माहिती अशी की कोल्हापूर रस्त्यावर अंकली हद्दीत माय हुंदाईचे शोरूम 11 जून रोजी मध्यरात्री 2च्या सुमारास चोरट्यांनी फोडले. कॅशियर केबिनमधील गोदरेज कंपनीची तिजोरी उचलून बाहेर आणली. शेतात तिजोरी फोडून 9,68,000ची रोकड चोरी केली होती. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीनं तपासाच्या सूचना दिल्या होत्या. एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं दिनेश मोहिते या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराला गुजरातमधून अटक केली. त्याची कसून चौकशी मुरली मनोहर पवार, राहणार उमरगाव, जिल्हा वलसाड, करण परलाल मोहिते, राहणार सायना, मालेगाव, जिल्हा नाशिक, रोहित आणि अक्षय, दोघांचं पूर्ण नाव नाही, राहणार लवाछा, तालुका वापी यांची नावं समोर आली आहेत. मोहिते याला अटक होताच चौघही पसार झाले. आता या चौघांच्या शोधासाठी सांगली ग्रामीणचे निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वाखाली पथक गुजरातला जाणार आहे. लवकरच चोरट्याच्या मुसक्या आवळल्या जातील असं चौगले यांनी सांगितलंय. कोल्हापूरला चोरीचा प्लॅन. संशयित सांगलीतील एसटीनं आले होते. त्यावेळी सांगलीत जेवण केले. दुपारी कोल्हापूर एसटीतून निघाले होते. कोल्हापूरमध्ये चोरी करण्याचा त्यांचा प्लॅन होता. मात्र अंकलीजवळ त्यांना हुंदाईचं शोरूम दिसलं. त्यावेळी त्यांनी इथंच चोरी करण्याचं ठरवलं. जयसिंगपूर इथं उतरून रिक्षानं ते पुन्हा शोरूमजवळ आले. सायंकाळी 7च्या सुमारास त्यांनी रेकी केली. त्यानंतर मध्यरात्री चोरी केल्याचं तपासात समोर आलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क वृत्तपत्र.